ग्रामीण भागातल्या लोकांना घरकुलची योजना यापूर्वी कुठल्याही खात्यामार्फत मिळालेली नाही. त्या योजनेसाठी पात्र लाभार्थी आपल्याकडे अर्ज करू शकतात. त्यांच्या पती किंवा पत्नीच्या नावाने जागा असणं खूप आवश्यक आहे. त्या घरकुल योजनेमध्ये आपल्या शासनाने जी जाहीर केलेली आहे रक्कम, ती रक्कम घरकुलाची तुम्हाला पात्र होण्यासाठी मिळत आहे. जर तुम्हाला स्वतःच्या नावाने घर नसेल, जागा नसेल तर 50,000 रुपये सुद्धा जागेसाठी तुम्हाला मिळतात. त्यामुळे ज्याच्या नावाने जागा नाही तरी जागेसाठी सुद्धा 50,000 रुपयाचा अर्ज करून आपण त्याच्यासाठी सुद्धा घरकुल आपण मागू शकतो. त्याचबरोबर शहरामध्ये जे लोक राहतात, स्वतःची जागा नाही, स्वतःचं घर नाही, अशासाठी त्यांनी शहरी भागामध्ये जे काही आपल्या बीओसीडब्ल्यूने घरकुल योजना जाहीर केलेल्या आहे त्या योजनेमध्ये आपल्याला 100 रुपयाच्या बॉन्डवरती फक्त अंडरटेकिंग द्यायचे आहे, त्याला तर व्हेरिफिकेशन सुद्धा नाही.
Raju Desale. इथं नाशिक जिल्हा जवळपास 4,500 जास्त आहे. आणि हे महाराष्ट्रातून आता आलेले आहेत, जिल्ह्याच्या प्रमुख पदाधिकारी आले.
त्यामुळं आपण जास्तीत जास्त कामगारांनी शहरीच्या बीओसीडब्ल्यूच्या घरकुल आवास योजनेअंतर्गत आपण जास्तीत जास्त लाभ घेणं आवश्यक आहे. त्याचबरोबर आता क्रीडाचे उपस्थित कुणाल पाटील साहेब असतील, चहांदे साहेब असतील, यांना पण माझी एक विनंती आहे की आपण आपल्या क्रीडाच्या माध्यमातून ज्या काही व्हॅकंट जागा असतील किंवा व्हॅकंट तुमच्याकडे घरं असतील, जे घरं तुमची विकून शिल्लक असतील, अशी सुद्धा जर घरं तुमच्या घरकुलच्या माध्यमातून देऊ शकत असाल तर ते सुद्धा आपण अडॉप्ट करून घरकुल योजनेअंतर्गत जे काही त्याला 2 लाखाचा लाभ असेल तो आपण देऊ. आणि तुमचे जर घरं पूर्वी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जर मंजूर झालेले असतील तर त्याच्या व्यतिरिक्त हे पैसे मिळतील, त्यामुळे मोठी रक्कम कामगारांना मिळू शकेल असं माझं तुम्हाला सर्वांना एक विनंती आहे. त्याचबरोबर जे बांधकाम कामगार आहेत त्या बांधकाम कामगारांना मला घरकुलासारखं छोटं नाही घर घ्यायचं, मला एखादा 1 BHKचा फ्लॅट घ्यायचा आहे किंवा 1 रूमचा फ्लॅट घ्यायचा आहे, त्या लाभार्थ्यांनी जर नॅशनलाइज बँकेचं जर घर घेतलं तर त्या नॅशनलाइज बँकेचं लोन घेतल्यानंतर त्या लोनवरचं व्याज सुद्धा आपल्याला आपल्याकडे मंडळाने जाहीर केलेल्या योजनेनुसार तुम्हाला त्याची व्याजाची सुद्धा रक्कम तुम्हाला मंडळामार्फत मिळू शकते.
पत्रक देणे का? बोलतील.
त्यामुळे जर आपण कुणी नॅशनलाइज बँकेकडून जरी कुणी घर घेतलं असेल तर त्याच्यामार्फत सुद्धा आपल्याला घरासाठी जे काही व्याज असेल त्याचे व्याजाने सुद्धा आपल्याला जास्तीत जास्त लाभ आपल्याला मिळू शकेल. त्यामुळे आपल्याला घराचे ग्रामीणमधल्या लोकांनी ग्रामीण आवास योजनेअंतर्गत, शहरामध्ये असेल तर शहरी आवास योजनेअंतर्गत किंवा एखाद्या बिल्डरकडे जर समजा घरकुलच्या अंतर्गत जर काही मंजूर असतील तर प्रधानमंत्री आवास योजनेचे पैसे, त्या व्यतिरिक्त आपले पैसे, असे दोन्ही पैसे त्याला मिळू शकतील. त्याचबरोबर जर बँकेचं लोन नॅशनल जर घेतलं असेल तर नॅशनल बँकेचे व्याज सुद्धा रक्कम आपल्या मार्फत देण्यासाठी आपल्या नाशिक विभागामध्ये जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी लाभ घ्यावा असं मी आयटकच्या उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांना यांना सांगतो. तुम्हाला कुठलीही अडचण येऊ देणार नाही. मी नाशिक विभागामध्ये सर्वच्या सर्व अर्ज पात्र करून देण्यासाठी मी सर्व अधिकाऱ्यांना देखील तुमच्या मार्फत माझ्यामार्फत सूचना देतो आणि तुमच्या जास्तीत जास्त लाभार्थ्यांना लाभ मिळेल असे मी स्वतः तुम्हाला स्वतः ग्वाही देतो. त्याचबरोबर आता देसले साहेबांनी आणि काळे साहेबांनी सांगितलं की सल्लागार समितीवरती अशासकीय सदस्य म्हणून जे काही बांधकाम कामगारांच्या मधून प्रतिनिधी असतात ते घेतलेले नाहीत. ऍक्च्युली मागच्या 5 वर्षामधील इमारत इतर बांधकाम कामगार सल्लागार समितीमध्ये शासकीय स्तरावरती कामगार प्रतिनिधी घेण्याबाबत अथवा समिती गठीत करण्याबाबत निर्णय झालेला असल्यामुळं तो आमच्या स्तरावरचा प्रश्न नाही. तथापि आपल्या काही मागण्या असेल, आपल्या काही निवेदनाच्या माध्यमातून आम्ही शासन दरबार या देखील दखल घेऊन याबाबत आम्ही शासनातून निवेदनाच्या माध्यमातून त्यांना आम्ही सर्व माहिती पाठवून देऊया. एवढंच मी सांगतो की नाशिक जिल्ह्यामधील घरेलू आणि बांधकाम कामगारांना शासनाने जाहीर केलेल्या योजनामधील एकही घटक वंचित राहणार नाही, एकही कुठल्या घटकाला अन्याय होणार नाही, एवढे मी कामगार उपायुक्त म्हणून नाशिक विभागाच्या वतीने तुम्हाला सर्वांना ग्वाही देतो. आणि जास्तीत जास्त लोकांनी नोंदणी करून या दोन्ही मंडळाने जाहीर केलेल्या योजनेचा आपण लाभ घ्यावा. हे फक्त पेटी आणि भांड्यापुरतं मर्यादित न जाता या शासनाने जे काही 32 योजना जाहीर केलेल्या आहेत त्या योजनेमाध्यमातून आपण जास्तीत जास्त आर्थिक स्वरूपाचे लाभ, शैक्षणिक असतील, घरकुलाचे असतील, इतर काही लाभ असतील तर लाभ घेण्यासाठी आपण सर्वांनी पुढे यावं आणि संघटनेच्या माध्यमातून अडचण सोडून तुम्ही मंडळाकडे अर्ज करावे असे सर्वांना मी ग्वाही करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.